किती भारी होईल ना ट्विन्स असतील तर, किंवा जुळे एकदाच झाले तर. परत परत प्रेग्नन्सीचा त्रास नको आणि परत परत डिलिव्हरीचा ताण राहणार नाही. नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी पाटील. खूप महिलांना, खूप लोकांना असं वाटतं की जुळे प्रेग्नन्सी राहील तर एकदाच जे आहे दोन बाळं होऊन जातील आणि परत परत ताण होणार नाही आपल्याला. पण जी प्रेग्नन्सीची रिस्क आहे जुळ्या प्रेग्नन्सीमध्ये किंवा तिळ्या प्रेग्नन्सीमध्ये खूप जास्त वाढते. जसं की जर एक बेबी असेल, सिंगलटन प्रेग्नन्सीमध्ये जो त्रास होतो, उलटी होणं किंवा जेवण करण्याची इच्छा न होणं किंवा अजून काही त्रास जो होतो तो जुळ्या प्रेग्नन्सीमध्ये डबल होतो आणि तिळ्या प्रेग्नन्सीमध्ये त्यापेक्षाही जास्त होतो. त्याचबरोबर जे कॉम्प्लिकेशन्स आहेत बाळाला किंवा आईला ते जास्त प्रमाणात होऊ शकतात. जसं की बाळाच्या संदर्भात अर्ली डिलिव्हरी होणं, प्रीटर्म डिलिव्हरी होणे, 7व्या 8व्या महिन्यात डिलिव्हरी होणं ची रिस्क असते. परत ट्विन ट्विन ट्रान्सफ्युजन सिंड्रोम जो असतो, म्हणजे एका बाळाचं रक्त दुसऱ्या बाळाकडे जातं आणि दोन्ही बाळांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तिसरं म्हणजे ॲनिमियाचं प्रमाण जास्त वाढू शकतो, डायबिटीज हायपरटेन्शनचं प्रमाण जास्त वाढू शकतं. यामुळे ट्विन प्रेग्नन्सी किंवा ट्रिपलेट प्रेग्नन्सी ही कधीही धोक्याचीच असते, रिस्कीच असते. त्याच्यामुळे सिंगलटन प्रेग्नन्सी बेटर असते. Thank you.